नमस्कार, आता मी तुम्हाला दाखवत आहे चायनीज भेलची रेसिपी. तर इथे मी शेजवान चटणी बनवलेली आहे, इथे फ्राय नूडल शेव आहे आणि इथे मी थोडीशी कोबी पाव तुकडा कोबीचा किसून घेतलेला आहे. तर ही मार्केटमध्ये तुम्हाला असा फ्राय नूडल शेवचा पॉकेट भेटतो, तो घेऊन यायचा. आणि मी आधीच्या रेसिपीमध्ये शेजवान चटणीची रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही जाऊन बघू शकता कशी बनवायची. तर इथे मी कोबी घेतली आहे, त्याच्यामध्ये ही शेव मिक्स करते, नूडल्स मिक्स करते. हे म्हणजे घरच्या घरी आपण स्टॉलसारखी चटणी बनवू शकतो, चायनीज भेल बनवू शकतो. आणि चटणी याच्यात टाकत आहे शेजवान चटणी आणि छान असं मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी मस्त चायनीज भेल बनवू शकतो. आणि माझी आधीच्या रेसिपीमध्ये तुम्हाला शेजवान चटणीची लिंक आहे, ती बघा, त्याच्यावरून समजेल शेजवान चटणी कशी बनवायची. आणि असं आपण नूडल आणून आणि कोबी आणि असं करून मस्त अशी चायनीज भेल बनवू शकतो. मस्त राहा, पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सूपची रेसिपी. आता बाहेर मस्त पाऊस पडत आहे, तर गरमागरम सूप तर झालाच पाहिजे. त्याच्यासाठी मी इथे गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यात मी हा एक पळी तेल टाकत आहे. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवून मी इथे तुम्ही अद्रक लसूण थोडा टेचून टाकू शकता किंवा मिक्सरला आबडधोबड फिरून टाकू शकता. मी इथे अद्रक लसूण पेस्ट बनवलेली होती ती टाकते आणि तिला छान अशी परतून घ्यायची आहे. हां, असं परतून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये आपण सोया सॉस टाकणार आहोत. मी जास्त चार पाच माणसांसाठीच बनवत आहे, त्याच्यासाठी मी फक्त इथे दोन चम्मच सोया सॉस टाकते, कारण सूप बोलला म्हणजे त्याचा कलर तर आलाच पाहिजे सूपचा. आणि चवीनुसार मीठ, इथे मी मीठ एक चमच टाकते. हा छोटा चमच आहे तो एक चमच मी मिरीपूड टाकत आहे.
याला छान असं परतून घ्यायचं आहे, थोडासा पाणी टाकायचा आणि याला एक उकळी येऊन द्यायची आहे. उकळी येते तो पण वर घेतलेला आहे. आपण जे पोहे खातो त्या चमच्यानी दोन टीस्पून कॉर्नफ्लॉवर आणि तो पाण्यात मिक्स करायचा आहे. याला छान अशी उकळी आलेली आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. ह्याची अशी तेलाची तरी जी दिसते ना त्याच्यानेच या सूपला छान चव येते. याला छान आपल्याला उकळी घ्यायची आहे. सूप म्हटलं म्हणजे ते पातळ असतं म्हणून थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला छान सतत फिरवत, कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे आपल्याला सतत हे हलवत राहावं लागणार आहे, नाहीतर कॉर्नफ्लॉवरच्या गुठल्या होतील. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन. छान असा कलर पण आलेला आहे ना, वास पण छान येतोय. हा चार माणसांसाठी सूप तयार झालेला आहे. तर आता याच्यात मी माझ्याकडं अवेलेबल गाजर होतं त्याचे बारीक स्लॅस करून मी तुकडे करून वरतून टाकत आहे. तुम्ही याच्यात कांद्याची पात, मक्याचे दाणे, गाजर असं वरतून टाकू शकता. आणि त्याच्यानंतर आपले झालेलं आहे. थोडीशी एक उकळी मी अजून येऊन देते, बघू शकता तुम्ही, कारण सूप हा पातळच असतो आणि आता ह्या पावसाळ्यामध्ये हा गरमागरम सूप पिल्याने आपला सर्दी खोकल्याचा त्रास पण कमी होतो. तर आपला हा सूप इथे रेडी आहे. मी गॅस बंद करते आणि गरमागरम मस्त वर छान तेलाची तरी पण आलेली आहे. आणि वरतून मी थोडीशी चायनीज भेलची ही नूडल्स शेव टाकते.
तर मा तर माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी मनीषा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. आम्ही मस्त सूपची मजा घेतोय.